निघले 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 बाजूला. कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. लाल कास्टूम मध्ये पृथ्वीराज मोहोळ लढतोय तर निळ्या कास्टूम मध्ये महेंद्र गायकवाड. हीच कुस्ती सेना केसरी कुस्ती स्पर्धेला सुद्धा आली होती आणि त्या ठिकाणी महेंद्र गायकवाडनं पृथ्वीराज मोहोळला पराभूत केलं होतं. तर आज या कुस्तीमध्ये त्या पराभवाचं उट्ट महेंद्र काढ पृथ्वीराज काढतोय का हे पाहणं औचित्याचं ठरणार आहे. दोन्ही पैलवान आक्रमकतेने लढतायत. सरपंच म्हणून प्राध्यापक डॉक्टर संतोष भुजबळ. आक्रमक होतोय महेंद्र गायकवाड. पुन्हा एकदा कुस्तीला प्रारंभ. सरपंचाने सूचना दिलेली आहे. हो, आक्रमक होतो इकडं पृथ्वीराज मोहोळ. सरपंचाने सूचना दिली महेंद्र गायकवाडला. कोथरूड अधिवेशनाचा उप महाराष्ट्र केसरी महेंद्र गायकवाड आणि एक नौखा पण लढवय्या पैलवान पृथ्वीराज मोहोळ अशी कुस्ती चालू आहे. पुन्हा आक्रमक होत आणि इकडं सरपंचानं ऍक्टिव्हिटी पिरियड देत आहेत निळा कस्टम केलेल्या पैलवानांना. कुस्ती करा. तीस सेकंदात जर महेंद्र गायकवाडनं गुण नाही घेतला तर पृथ्वीराज मोहोळला पंच एक गुण देतील. हो, आक्रमक झाला इकडं. हो, आणि तुम्ही कुस्ती थांबवू नका. हो, या ठिकाणी पैलवानचा कस्टम फाटल्यामुळे कुस्ती थांबलेली आहे. कुस्तीला प्रारंभ झालेला आहे इकडं. पुन्हा एकदा महेंद्रचा कॉस्ट्युम फाटल्यामुळे कुस्ती थांबली होती. पुन्हा एकदा कुस्ती समोरासमोर सुरुवात. पॅसिव्हिटीच्या अवघे पाच सेकंद बाकी आहेत. पाहूयात की महेंद्र गायकवाड गुण घेण्यामध्ये यशस्वी ठरतोय का पृथ्वीराजच्या खात्यामध्ये एक गुणाची नोंद होते. आणि इकडं ऍक्टिव्हिटी पिरियड संपलेला आहे. पृथ्वीराज मोहोळला एका गुण पंचाने या ठिकाणी बहाल केलेला आहे.
एक तुफानी लढत चालू आहे.
गाणं बंद करा, गाणं गाणं.
शबास शबास शबास. इकडं पटाल लागण्याचा प्रयत्न होता महेंद्र गायकवाडचा, पण बलदंड ताकदीच्या पृथ्वीराज मोहोळना खेमेची पकड घेतलेली आहे आणि ओ टाळ्या पाहिजे होत्या. प्रचंड सुंदर अशी कुस्ती चालू आहे. आक्रमक होत आहेत दोन्ही पैलवान. इकडं पुन्हा एकदा कुस्तीला प्रारंभ आणि पहिली फेरी समाप्त होते या ठिकाणी. गुणफलक लाल एक, निळा शून्य. आणि पुन्हा एकदा कुस्तीला प्रारंभ. महेंद्र गायकवाड आक्रमक होतोय. अद्याप गुणाची नोंद नाहीये. पृथ्वीराजला फक्त एक गुण मिळालेला आहे. पृथ्वीराजला पटा लागण्याचा प्रयत्न होता महेंद्र गायकवाडचा आणि तिकडं सरपंच इशारा करतायत. आणि सरपंचांना लाल कास्टूमच्या पैलवानाला ताकीद दिलेली आहे. कुस्ती करा पैलवान अशी सूचना सरपंचाने या ठिकाणी केलेली आहे. दोन तुल्यबळ लढती मल्ल आज एक समोरासमोर ठाकलेले आहेत. कोण होणार दोन हजार चोवीस पंचवीस चा महाराष्ट्र केसरी याचा फैसला काही क्षणामध्ये या ठिकाणी लागणार आहे. पुन्हा एकदा कुस्तीला प्रारंभ. आक्रमक होतोय पृथ्वीराज मोहोळ. ओ आणि आता लाल कास्टूमच्या पैलवानला पॅसिव्हिटी पंचांनी जाहीर केलेली आहे. ऍक्टिव्हिटी पिरियड सुरू झालेला आहे लाल कास्टूमच्या पैलवानचा पृथ्वीराज मोहोळचा. जर पृथ्वीराज मोहोळनं एक गुणाची कमाई नाही केली तर सरपंच प्रतिस्पर्ध्याला म्हणजेच महेंद्र गायकवाडला एक गुण बहाल करतील. बघूयात की पृथ्वीराज मोहोळ यशस्वी होतोय का गुण घेण्यामध्ये. पुन्हा एकदा कुस्ती आणि एक गुणाची कमाई महेंद्र गायकवाडची. ओ काही घडू शकतं. एक प्रेक्षणीय कुस्ती चालू आहे. अद्याप गुणाची नोंद नाही. दोन बलदंड ताकदीचे पैलवान महाराष्ट्र केसरी किताबासाठी समोरासमोर ठाकतायत.
अशा प्रकारे महाराष्ट्र केसरी किताबाचा मानकरी.